नमस्कार, मुंबई तकच्या महाराष्ट्र टुडे या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आजच्या दिवसभरातल्या महाराष्ट्रातल्या राजकीय घडामोडींसंदर्भात आपण जाणून घेणार आहोत. आज महाराष्ट्राची मंत्रिमंडळाची बैठक पार पडलेली आहे, त्याबद्दलचे काही अपडेट्स आहेत. पुन्हा एकदा बीडच्या प्रकरणातले सुद्धा अपडेट्स आहेत, कारण की आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्याध्यक्षा आणि खासदार सुप्रिया सुळे यांनी सुद्धा बीडचा दौरा केलेला आहे. तर त्या दौऱ्यासंदर्भात आणि इतरही बातम्या ज्या आहेत त्याही समजून घेणार आहोत. आणि त्याचसोबत मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टीने आज आत्ता काही वेळापूर्वी उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांची सुद्धा एक बैठक पार पडलेली आहे. त्या बैठकीमध्ये पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांनी एक इशारा दिलेला आहे. आता तो इशारा सत्ताधाऱ्यांसाठी आहे, त्यांचे सत्ताधारी पक्षातले जे म्हणजे ते त्यांचे मित्रपक्ष जे आहेत त्यांच्यासाठीचा आहे की विरोधकांसाठीचा आहे की दोघांसाठी आहे, एका दगडात दोन पक्षी मारण्याचा प्रयत्न सुरू आहे का, कारण की हा इशारा एकनाथ शिंदे वारंवार देताना पाहायला मिळतात. या सगळ्या बातम्या ज्या आहेत आजच्या त्या आपण या बुलेटिनमध्ये जाणून घेणार आहोत आणि त्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया सुद्धा तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये जरूर मांडा. सगळ्यात पहिले सुरुवात करूया, आपली पहिली बातमी असणार आहे सुरेश धस यांच्या संदर्भातली आणि त्याच्यानंतर जसं आपण आपल्या टायटलमध्ये म्हटलेलं आहे त्या पद्धतीने मुंडेंच्या राजीनाम्याबाबत सुद्धा एक महत्त्वाची अपडेट आहे. पण सगळ्यात पहिले सुरेश धसांविरोधात षडयंत्र रचण्यात आलेलं आहे का? आता हे षडयंत्र आहे असा डाऊट हा स्वतः सुरेश धस यांनाच आहे. सुरेश धस यांनी आज आपल्याला कल्पना आहे की गेल्या शुक्रवारी एक बातमी समोर आलेली होती आणि ज्याबद्दल स्वतः धस आणि चंद्रशेखर बावनकुळे या दोघांनी त्याबद्दल एक प्रकारे ते स्वीकारलं, मान्य केलं की हो, सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांची भेट झाली, परत ती एकदा नाही झाली तर ती दोनदा झाली, हेही मान्य करण्यात आलं. यावर पर्यंत इथपर्यंत पण कोणाचा फार त्याच्यावर संशय नव्हता किंवा आक्षेप घेण्यासारखं काही नव्हतं, कारण की आपण आता पाहतच आहोत की आपल्याकडे संस्कृती ही राजकीय संस्कृती आहे, या नावाखाली कोणी कोणालाही भेटत आहे, त्याच्यामुळे त्याबद्दल काही कोणी प्रश्न विचारत नाही. पण ती भेट लपवून का ठेवण्यात आली, ती जाहीरपणे त्याच वेळेला का नाही सांगण्यात आली, किंवा त्याबद्दल एका नेत्याचं एक म्हणणं आहे, दुसऱ्या नेत्याचा दुसरा दावा आहे, यावरनं त्या भेटीवर अनेक प्रश्न उपस्थित झाले. आता ती भेट हीच होती सुरेश धस आणि धनंजय मुंडेंची. आता सुरेश धस यांनी असं सांगितलेलं आहे, ते स्वतः म्हणालेले आहेत आणि ते ऑलरेडी माध्यमांमध्ये सुद्धा आहे की चंद्रशेखर बावनकुळे यांनी सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांची भेट ही चार ते साडेचार तास झाली असा उल्लेख केला. पण ते सुरेश धस यांचं मात्र म्हणणं आहे की मला कल्पना नाही बावनकुळे असं का सांगतायत, पण माझं तर माझ्या म्हणण्यानुसार ती भेट जी आहे ती वीस ते पंचवीस मिनिटांचीच झालेली आहे. त्यामुळे भाजपचेच दोन्ही नेते आहेत, पण दोघांकडनं दावे मात्र वेगवेगळ्या पद्धतीने केले जात आहेत. अर्थात इथे सुरेश धसांचा रोख हा काही बावनकुळे यांच्यावर नव्हता. जेव्हा ते षडयंत्राबद्दल बोलतायत तेव्हा मात्र त्यांचं असं म्हणणं आहे की बीडमधूनच येणारा एक नेता हा सुरेश धस यांच्या विरोधामध्ये षडयंत्र रचत आहे आणि त्याबद्दलची तक्रार ते devendra fadnavis यांच्याकडे करणार आहेत. आता हे जर इतर पक्षातला कुठला असता, म्हणजे आपण एक बीड जिल्ह्यातले आमदार जरी पाहिले तर त्याच्यामध्ये एक साधारणतः तीन आमदार हे राष्ट्रवादी काँग्रेसचेच आहेत, काही शरद पवारांचे, काही दादांचे, ajit pawar आंचे, संदीप क्षीरसागर असतील, त्याच्यानंतर पंडित असतील, त्याच्यानंतर संदीप क्षीरसागर आहेतच, पंडित आहेत, हे राष्ट्रवादी काँग्रेसचे तिथले आमदार आहेत. प्रकाश साळुंके सुद्धा तिथले आमदार आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे. आणि त्या पलीकडे जाऊन जर भाजपचे आपण पाहिले तर त्याच्यामध्ये नमिता मुंदडा सुद्धा आहेत, त्याच्यामध्ये स्वतः suresh dhas आहेत आणि हे ही पण नावं महत्त्वाची आहेत. आणि अर्थात परळीमधनं धनंजय मुंडे सुद्धा आमदार आणि मंत्री सुद्धा आहेत. आता ज्या वेळेला जर suresh dhas हे devendra fadnavis यांच्याकडे तक्रार करणार असतील, याचाच अर्थ बीडमधून येणारा तो भाजपचाच नेता असणार का? मग त्याच्यामध्ये भाजपचे नेते कोण बीडमधून येणार आहेत? तर एक राहतात नमिता मुंदडा, ज्या केसच्या आमदार आहेत. पण नमिता मुंदडा यांच्याबद्दल जर आपण पाहिलं तर हिवाळी अधिवेशनात जेवढ्या त्या बोलत होत्या या santosh deshmukh हत्या प्रकरणासंदर्भात, त्याच्यानंतर त्या फारशा आपल्याला माध्यमांसमोर येताना किंवा फारशा या सगळ्या प्रकरणांसंदर्भात बोलताना पाहायला मिळत नाहीयेत. मग बीडमधनं येणार कोण राहिलं भाजपचं, तर ते नाव पंकजा मुंडे यांचं ठरतं का? आता suresh dhas आणि पंकजा मुंडे यांचं सुद्धा काही फार सख्य आहे असं आपल्याला पाहायला मिळत नाहीये. अगदी दोन आठवड्यांपूर्वी ज्यावेळेला आष्टीमध्येच devendra fadnavis आलेले होते सरकारी कामांच्या संदर्भामध्ये, त्याही वेळेला मंचावर आपण पाहत होतो की भाषणांमध्ये दोघंही एकमेकांना चिमटे हे काढत होते. त्यामुळे आता त्या दोघांमध्ये काही आधीसारखी परिस्थिती आहे असं नाहीये, त्यांचं सुद्धा थोड्याफार प्रमाणात भांडणं तिथेही सुरूच आहेत. तर suresh dhas हे आता कोणाचं नाव घेत नाहीयेत, पण ते जर devendra fadnavis यांच्याकडे तक्रार करणार असतील तर तो नेता भाजपचाच समजावा का? कारण सुरेश धसांचं म्हणणं आहे की काही गोष्टी या तिकडे घडवून आणल्या जात आहेत आणि हे मला बरोबर कळतंय की त्याच्यामध्ये काही पत्रकारांना सुद्धा हाताशी धरलं जातंय का, असाही संशय हा suresh dhas यांना आहे. कारण त्यांचं म्हणणं आहे की ती लोकं बरोबर मस्साजोगला जातात, ती लोकं बरोबर परळीला जातात, त्यामुळे काही गोष्टी या माझ्या विरोधामध्ये घडवून आणल्या जात आहेत आणि त्याबद्दल आपण तक्रार करणार आहोत असं धसांचं म्हणणं आहे. राहता राहिला प्रश्न, त्यांनी पुन्हा एकदा त्याबद्दल बोललं केलेलं आहे की dhananjay munde यांना मी भेटलो हे मी स्वतः मान्य केलेलं आहे. त्याची दोन कारणं, एक, ज्यावेळेला चंद्रशेखर बावनकुळे यांच्या बंगल्यावरती भेट झालेली होती, पण ती भेट सुद्धा चार साडेचार तासांची नव्हती, तर ती अवघी वीस पंचवीस मिनिटांचीच भेट होती. दुसरी भेट झाली ती तर, आणि ते पण त्यांचं म्हणणं आहे की हे आता का उकरून काढलं जाते जेव्हा की ती भेट जी आहे ती महिन्याभरापूर्वी झालेली आहे. दुसरी भेट जी झाली ती suresh dhas धनंजय मुंडेंची दुसरी भेट होती, ज्यावेळेला दत्तामामा भरणे जे राष्ट्रवादी काँग्रेसचेच आहेत, मंत्री आहेत, क्रीडा मंत्री, त्यांनी इथे धसांना असं सांगितलेलं होतं की मुंडेंचं जे आता मध्ये आजारपण सुरू आहे त्याबद्दलची ती अपडेट होती आणि म्हणून आजारपणासाठी विचारपूस करण्यासाठीची ती भेट झालेली होती. पण ती तर दोन तीन दिवसांपूर्वीचीच आहे, पण मागची भेट ही आत्ता उकरून का काढली जाते असे अनेक संशय जे आहेत ते suresh dhas यांना पडलेले आहेत आणि त्यावरनं त्यांनी असं म्हटलेलं आहे की माझ्या विरोधामध्ये षडयंत्र रचलं जात आहे, ज्याची तक्रार ते devendra fadnavis यांच्याकडे करणार आहेत. आता ती खरोखर ते तक्रार तशा पद्धतीने करतात का आणि फडणवीस सुद्धा त्याच्यावर काय ॲक्शन घेतात आणि तो नेता नेमका कोण, कारण की आता सुद्धा आपण कोणावर थेट नाव कोणाचं घेऊ शकत नाही किंवा रोख धरू शकत नाही, कारण मुंडे कारण की धसांनी त्याबद्दल कुठलेही स्पष्ट संकेत दिलेले नाहीयेत. पण बीडमधनं येणाऱ्या नेत्यांची मी मगाशी जशी उजळणी केली त्याच्यामध्ये suresh dhas यांचा जर कोणासोबत आता राजकीय वैर सुरू असेल तर प्रामुख्याने हे दोन्ही मुंडेच आहेत, धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे. तर यापैकी कुणाची तक्रार हे suresh dhas तिकडे फडणवीसांकडे करतात आणि फडणवीस त्यावर काही ॲक्शन घेतात का हे सुद्धा बघायला हवं. यानंतर दुसरी बातमी आहे ती धनंजय मुंडेंसंदर्भातली. पण धनंजय मुंडे यांचा राजीनामा झालेला आहे का असे प्रश्न पडत आहेत anjali damania यांना. का पडत आहेत? कारण की धनंजय मुंडे जे आहेत ते गेल्या काही दिवसांपासून साधारण दोन गेल्या मंत्रिमंडळाच्या बैठका ज्या आहेत त्याला धनंजय मुंडे हे ॲबसेंट राहतात, गैरहजर राहतात, ते त्या बैठकांना जात नाहीयेत. आता जर आपण याची एक सिरीज पाहिली, कशा पद्धतीने हा एक घटनाक्रम जर पाहिला तर मधल्या काळामध्ये अशा अनेक कार्यक्रमांना धनंजय मुंडे यांनी दांडी मारलेली आहे. आपण एक एक करून समजून घेऊया. सगळ्यात पहिले मी जसं सांगितलं की आज महाराष्ट्र मंत्रिमंडळाची बैठक पार पडली, त्या बैठकीला धनंजय मुंडेंची दांडी होती आणि जसं आधीच्या काही बैठकांच्या वेळेला धनंजय मुंडेंकडनं एक स्पष्टीकरण दिलं जायचं की अमुक अमुक घडलेलं आहे किंवा अमुक अमुक आजारपण आहे यासाठी मुंडे जाणार नाहीत त्या कार्यक्रमाला किंवा बैठकीला, तसं आज कुठलं स्पष्टीकरण सुद्धा आलेलं नाहीये. पण आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीला मात्र धनंजय मुंडे हे गेले नाहीत. गेल्या आठवड्यामध्ये म्हणजे अकरा फेब्रुवारीला सुद्धा मंत्रिमंडळाची बैठक झालेली होती, त्याही बैठकीला धनंजय मुंडे यांनी दांडी मारली. पण त्यावेळेला त्यांनी ऑफिशियली याबद्दलचं एक पत्रक काढलेलं होतं किंवा माहिती देण्यात आलेली होती त्यांच्या कार्यालयाकडनं की धनंजय मुंडे यांच्यावर डोळ्याची सर्जरी झालेली आहे, त्यांचं एक ऑपरेशन झालेलं आहे आणि त्या कारणास्तव त्यांना कुठेही प्रकाशात, सूर्यप्रकाश असेल किंवा जिकडे तीव्र प्रकाश असेल त्या ठिकाणी जायला त्यांना नाही सांगितलेलं आहे डॉक्टरांनी आणि त्या कारणास्तव ते मंत्रिमंडळ बैठकीला येणार नाहीत ही त्यांनी तेव्हा कारण दिले कारण दिलेलं होतं. त्याआधी सुद्धा पंधरा जानेवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुंबईत आलेले होते, त्यावेळेला त्यांनी महायुतीच्या सर्व आमदारांसोबत बैठक घेतलेली होती, त्याही बैठकीला धनंजय मुंडे हे गैरहजर राहिलेले होते. आणि त्याचसोबत सोळा जानेवारीला सुद्धा मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी मंत्री परिषद बोलावलेली होती, त्यालाही धनंजय मुंडे हे गैरहजर राहिलेले होते, त्यावेळेला ते परळीला गेलेले होते. सो या सगळ्या इव्हेंट्सना धनंजय मुंडेंनी दांडी मारलेली आहे. इतकंच नाही तर जो आष्टीमध्ये सुद्धा कार्यक्रम झाला, ज्यावेळेला मुख्यमंत्री हे आष्टीमध्ये आलेले होते त्यावेळेला बीडमधले खासदार तिथे उपस्थित होते, बजरंग सोनावणे, बीडचे इतर आमदार, मग ते संदीप क्षीरसागर असतील हे सुद्धा उपस्थित होते, अगदी बीडमधून येणाऱ्या पंकजा मुंडे सुद्धा तिथे उपस्थित होत्या, पण धनंजय मुंडे त्याही कार्यक्रमाला गैरहजर राहिलेले होते. तर अशा पद्धतीने धनंजय मुंडेंची ही सतत जी गैरहजेरी आपल्याला पाहायला मिळते आणि खास करून ते ज्या खात्याचे मंत्री आहेत त्या खात्याच्या अनुषंगाने जर काही निर्णय घ्यायचे झाले, त्या खात्याच्या अनुषंगाने काही कामं करायची झाली तर त्याला सुद्धा गेल्या दोन आठवड्यांपासून ब्रेक लागलेला आहे. अर्थात कारण की धनंजय मुंडे यांनी स्वतःहूनच गेल्याच्या गेल्या आठवड्यात ही माहिती दिलेली होती की त्यांच्यावर ऑपरेशन झालेलं आहे, त्यामुळे सोमवारपर्यंत, गेल्या सोमवारपर्यंत ते कुणाही समोर येऊ शकणार नाहीत. पण गेला अख्खा आठवडा गेलेला आहे, धनंजय मुंडे हे काही समोर आलेले नाहीयेत आणि आजची सुद्धा मंत्रिमंडळाची बैठक म्हणजे याही आठवड्याचे दोन ते तीन दिवस होऊन गेलेले आहेत, मुंडे हे काही समोर आलेले नाहीयेत. मग ते जर मंत्रिपदावर असताना त्या खात्यासंदर्भातला कुठलं काम करत नसतील तर याचा अर्थ त्यांनी राजीनामा दिलेला आहे का, असा संशय हा anjali damania यांना आलेला आहे. त्यांनी त्याबद्दलची शंका ही उपस्थित केलेली आहे, कारण की dhananjay munde सातत्यानं गैरहजर राहताना पाहायला मिळत आहेत. आता त्याच्यामध्ये मी जसं मगाशी म्हटलं की सुरुवातीला त्यांनी डॉक्टरांचं कारण पुढे केलं किंवा डोळ्यांचं ऑपरेशन झालेलं आहे तेही कारण पुढे दिलं, पण असं एक त्याच्याबद्दल क्लॅरिटी येत नाहीये, स्पष्टता येत नाहीये की या सगळ्यासाठी दोन ते तीन आठवड्यांचा रिकव्हरीचा वेळ लागतो का, आणि तसं जर लागत असेल तर जसं गेल्या आठवड्यामध्ये त्यांच्याकडनं स्पष्टीकरण आलेलं होतं ते स्पष्टीकरण या आठवड्यामध्ये का येत नाहीये. मुळात आपल्याला कल्पना आहे की ajit pawar असतील, devendra fadnavis असतील, हे काही dhananjay munde यांचा राजीनामा घेतील अशी शक्यता ही सध्या तरी पाहायला मिळत नाहीये. त्यांची आतापर्यंतच्या आलेल्या वक्तव्यांमध्ये ही गोष्ट स्पष्ट आहे की ते असा काही राजीनामा सध्या तरी घेणार नाहीत, कारण की dhananjay munde यांनीच दादांना असं सांगितलेलं आहे. हे दादा म्हणतायत की त्यांचा कशामध्ये अजून नाव आलेलं नाहीये, कुठल्या केसमध्ये अजून त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला नाहीये, अशा परिस्थितीमध्ये का राजीनामा द्यायचा. आणि दादांचंही हेच म्हणणं आहे की जोवर चौकशी समित्या एका लॉजिकल एंडपर्यंत किंवा निष्कर्षापर्यंत जात नाही तोपर्यंत, आणि त्याच्यामध्ये जर धनंजय मुंडेंचं नाव आलेलं नसेल तर आधीपासूनच का कारवाई करायची, चौकशी समित्यांना त्यांचा तपास पूर्ण करू दे, त्याच्यानंतर मुंडेंबाबत निर्णय जो आहे तो घेतला जाईल. तर एकीकडे हे सगळं सुरू आहे की ज्याच्यामध्ये ही गोष्ट स्पष्ट दिसते की मुंडेंचा हा राजीनामा काही घेतला जाणार नाही, पण मग मुंडे का सार्वजनिकदृष्ट्या आपल्याला कुठे पाहायला मिळत नाहीयेत. त्यांचा इनफॅक्ट जर तुम्ही सोशल मीडिया हँडल्स सुद्धा पाहिले तर त्याच्यावर सुद्धा ते कुठलीही बैठक वगैरे घेताना पाहायला मिळत नाहीत. युजली हे सगळे मंत्री जे आहेत जे सोशली सुद्धा ॲक्टिव्ह असतात, सोशल मीडिया त्यांचे जे प्लॅ वेगवेगळे ठिकाणी त्यांचे प्लॅटफॉर्म्सवर जिकडे जिकडे त्यांचे अकाउंट्स आहेत त्या ठिकाणी ते ॲक्टिव्ह असतात. ते कुठल्या कार्यक्रमांना जात आहेत, कुठल्या सभांना जात आहेत, बैठकांना जात आहेत, या सगळ्याबद्दलची त्यांची माहिती जी आहे ती दररोज तिथे अपडेट केली जात असते. पण dhananjay munde यांच्या सोशल प्लॅटफॉर्मवर अशी कुठलीही माहिती सुद्धा अपडेट आता होत नाहीये. त्यामुळे मग ते राजीनामा दिलेला आहे का त्यांनी आणि म्हणून ते कुठल्या या गोष्टींमध्ये बघत नाहीयेत का, असाही संशय हा anjali damania यांनी याच्यामध्ये उपस्थित केलेला आहे. यानंतर तिसरी बातमी जी आहे ती पुन्हा एकदा बीडच्याच प्रकरणासंदर्भातली आहे, पण ही आहे सुप्रिया सुळे यांच्या संदर्भातली. सुप्रिया सुळे या आज बीडमध्ये गेलेल्या होत्या. त्यांनी मस्साजोगला जाऊन संतोष देशमुखांचं जे कुटुंबीय आहे त्यांची भेट घेतलेली होती आणि अर्थात त्यांच्यासोबत इतरही राष्ट्रवादीचे नेते होते. आता जसं तुम्ही पाहिलं जे पाठमोरे होते ते संदीप क्षीरसागर होते. इथे तुम्हाला बजरंग सोनावणे पाहायला मिळतील जे राष्ट्र बीडचे खासदार आहेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचे, आणि मागे आहेत जितेंद्र आव्हाड जे सुद्धा या प्रकरणामध्ये अगदी पहिल्यापासून आपल्याला बोलताना पाहायला मिळतात आक्रमक पद्धतीने. आणि इथे vaibhavi deshmukh आहेत ज्या santosh deshmukh यांच्या कन्या आहेत आणि स्वाभाविकपणे इतर कुटुंबातले सदस्य जे आहेत ते सुद्धा तिथे उपस्थित होते. अगदी सकाळी लवकर ही भेट सुप्रिया सुळे यांनी मस्साजोगला जाऊन देशमुख कुटुंबियांची घेतलेली आहे आणि त्यावेळेला त्यांनी अनेक मुद्दे पुन्हा एकदा मांडलेले आहेत, जे की त्यांचं म्हणणं होतं की या सगळ्या प्रकरणामध्ये ज्या ठिकाणी आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप होतात तिकडे ईडी सीबीआय का कारवाई करत नाहीये, का त्या केसेस हाती घेत नाहीये. दुसरी गोष्ट ते म्हणजे फास्टॅग पद्धतीने चालवण्याचा तोही मुद्दा इथे महत्त्वाचा ठरतोय. आणखी एक त्यांचं म्हणणं आहे ते म्हणजे की देशमुख कुटुंबियांना न्याय दिल्याशिवाय आम्ही काही शांत राहणार नाही. त्याचसोबत त्यांनी असंही एक म्हटलेलं आहे की आम्ही काही कोणाच्या भेटीगाठी घेऊन सेटलमेंट करण्याचा प्रयत्न करणार नाही, हा सुद्धा एक त्यांनी मेसेज त्याच्यातनं देण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यांचं तसं म्हणणं आहे. सो आम्ही आता मैदानात उतरलेलो आहोत. सुप्रिया सुळेंनी मैदानात उतरणं याला एक वेगळा अर्थ आहे, त्याबद्दल आम्ही एक वेगळं लाईव्ह सुद्धा संध्याकाळी केलेलं आहे, ते तुम्ही ते तुम्ही नक्की पहा. मुंबई तकच्या युट्यूब चॅनलवर लाईव्ह सेक्शनमध्ये तुम्हाला पाहता येईल, कारण की धनंजय मुंडे यांना suresh dhas भेटल्यानंतर जे मध्ये सगळे संशयाचं वातावरण तयार झालेलं होतं आणि suresh dhas यांच्याबद्दल जो एक विश्वास गावकऱ्यांना गावकऱ्यांचा पाहायला मिळत होता किंवा देशमुख कुटुंबियांचा सुद्धा पाहायला मिळत होता, त्याला कुठेतरी धक्का लागलेला आहे का याची चर्चा सुरू होत असतानाच ती जी एक स्पेस तयार झालेली आहे ती पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस आपल्याकडे खेचून आणण्याचा प्रयत्न करते का किंवा आपण मैदानात उतरून ती स्पेस कॅप्चर करण्याचा प्रयत्न करते का याचीही चर्चा सुरू झालेली आहे. तर ते विश्लेषण तुम्ही नक्की पाहू शकता. पण सुप्रिया सुळे या आज इथे गेलेल्या होत्या, त्यांनी कुटुंबियांची भेट घेतली, त्यांचं सांत्वन सुद्धा केलं आणि तसंच त्यांना हेही आश्वस्त केलं की तुमच्या ज्या मागण्या आहेत त्याबद्दल आपण मुख्यमंत्री devendra fadnavis यांना सुद्धा भेटणार आहोत. आता त्या ते कधी भेटतात हेही पाहायला हवं. पण सुप्रिया सुळे या आतापर्यंत या प्रकरणामध्ये पत्रकार परिषदा घेत होत्या. लोकसभेच्या म्हणजे अधिवेशन सुरू असताना संसदेचं लोकसभेमध्ये सुद्धा हे मुद्दे त्यांनी मांडलेले आहेत. अगदी एवढेच नाही म्हणजे santosh deshmukh हत्या प्रकरणापुरते नाही तर जे काही मधल्या काळामध्ये dhananjay munde यांच्यावर आरोप झालेले आहेत त्याबद्दल सुद्धा त्यांनी म्हणजे anjali damania यांनी आरोप केलेले होते की कृषी मंत्री असताना dhananjay munde यांनी काही घोळ करून ठेवलेले आहेत, तर त्याबद्दल सुद्धा सुप्रिया सुळे या संसदेमध्ये बोललेल्या होत्या आणि त्याची दखल सुद्धा केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्याकडनं घेण्यात आलेली होती आणि त्यांनी म्हटलेलं सुद्धा होतं की जर काही घोळ असेल तर त्याबद्दल चौकशी ही नक्की लावण्यात येईल. सो हा मुद्दा गाजतच होता, पण आता मात्र सुप्रिया सुळे यांनी थेट मैदानात उतरण्याचं ठरवलेलं आहे आणि आज त्यांनी मस्साजोगपासून त्याची सुरुवात केलेली आहे. पण याच्यामध्ये त्या पुढे किती सातत्य ठेवतात हे पाहावं लागणार आहे. मुंडेंबद्दल बोलताना मात्र त्यांनी हे म्हटलेलं आहे की आम्हाला काही धनंजय मुंडेंचा राजीनामा नकोय, पण ते तिथे आहेत म्हणून कुठल्याही यंत्रणेवर दबाव सुद्धा असता कामा नये. जो तपास आहे तो निष्पक्ष पद्धतीने व्हायला हवा. मुंडे पदावर आहेत, मुंडे मंत्री पदावर आहेत आणि त्यांच्यावरून काही आरोप होत आहेत की त्यांनी आरोपींना काही पाठबळ दिलं वगैरे वगैरे, हे सगळे आरोप होत आहेत, पण याचा कुठलाही परिणाम हा तपासावर व्हायला नको एवढी मात्र आमची अपेक्षा आहे, असं सुद्धा सुप्रिया सुळे यांनी याच्यामध्ये बोलून दाखवलेलं आहे. यानंतर चौथी बातमी आहे ती एकनाथ शिंदे यांच्या संदर्भातली. मला हलक्यात घेऊ नका हे शिंदेंनी असं आतापर्यंत किमान तीन ते चार वेळेला बोलून दाखवलेलं आहे. या गेल्याच महिन्याभरामध्ये शिंदे वारंवार याचा उल्लेख करतायत की शिंदेंना हलक्यात घेऊ नका. आता हा रोख नेमका आहे कुणाकडे? हा devendra fadnaviसांकडे आहे की हा उद्धव ठाकरेंकडे आहे? आता devendra fadnavis यांच्याकडे आपण का म्हणतोय, म्हणजे याच्यासाठी शिंदे आणि भाजप किंवा शिवसेना आणि भाजप यांच्यामध्ये कोल्ड वॉर सुरू आहे का, शीतयुद्ध सुरू आहे का, अशा पद्धतीची चर्चा ही सुरू आहे. अर्थात त्याला माध्यमांसमोर बोलताना सगळेच त्याला नकार देतात की असं काही सुरू नाही वगैरे वगैरे, पण ज्या पद्धतीने घडामोडी घडतात त्याच्यातनं मात्र हे पाहायला मिळते. एकनाथ शिंदे हे devendra fadnavis यांच्यासोबत आपल्याला पाहायलाच कुठेही मिळत नाहीयेत.
म्हणजे सुरुवातीला ज्या पद्धतीने वर्षावर बैठका व्हायच्या तशा कुठल्या आता बैठका होताना पाहायला मिळत नाहीत. एकमेव त्या मंत्रिमंडळ बैठकीचा अपवाद सोडला तर कुठल्याही कार्यक्रमांना सुद्धा मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे एकत्र एका मंचावर पाहायला मिळतच नाहीयेत. त्या पलीकडे जाऊन सुरुवातीला कुरबुरी ज्या सुरू झालेल्या होत्या त्याच्यामध्ये मग ते मुख्यमंत्री पदापासून इतरही पुढे अनेक गोष्टी होत्या. पालकमंत्री पदावर अजूनही भांडणं सुरू आहेत की त्या रायगडचा पालकमंत्री कोण याच्यावर सोल्युशनच सापडत नाहीये बहुतेक. त्याच्यानंतर आपण पाहतोय ते म्हणजे आपत्ती व्यवस्थापनाची जी प्राधिकरण होतं त्याच्यामध्ये सुद्धा एकनाथ शिंदे हे नव्हते, मात्र वित्तमंत्री या नात्याने, अर्थमंत्री या नात्याने अजित पवारांचा समावेश होता आणि अर्थात मुख्यमंत्री हे तर पदसिद्ध अध्यक्ष असतात, पण त्याच्यामध्ये मग एकनाथ शिंदे नाही, त्याच्यावरनं चर्चा सुरू झाली. पण गेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये तेही ऍडजस्ट करून घेण्यात आलं आणि एकनाथ शिंदेंना त्या समितीमध्ये घेण्यात आलं, तो एक त्याच्यामध्ये अमेंडमेंट करण्यात आली आणि ते घेण्यात आलं. त्याच पलीकडे जाऊन आपण पाहतो आहे की दोन दोन वॉर रूम सुरू झालेले आहेत. म्हणजे जे महाराष्ट्रातले प्रकल्प आहेत त्याचा आढावा घेण्यासाठी सुद्धा ऑलरेडी मुख्यमंत्र्यांची होती, तिकडे उपमुख्यमंत्र्यांची सुद्धा सुरू झालेली आहे. आणि परवाच आपल्याला कल्पना आहे की वैद्यकीय कक्ष जो आहे तो सुद्धा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा सुरू झालेला आहे. आता याच्याबद्दल प्रतिक्रिया देताना devendra fadnavis असतील किंवा इतरही नेते असतील ते म्हणतात की हे गेल्या सरकारमध्ये सुद्धा असंच होतं, फक्त त्यावेळेला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांचे रोल स्विच झालेले होते. तर आता इथे हा प्रश्न पडतो की जर मुख्यमंत्र्यांकडे काही गोष्टी आहेत आणि ते जर इकडे शिंदे सुद्धा करत आहेत मग ते तिकडे ajit pawar का करत नाहीये? त्याच्यामुळे सतत याबद्दल बोललं जात आहे की जर ajit pawar ते करत नसतील तर ते एकनाथ शिंदेच का करतायत, कुठेतरी प्रति सरकार चालवण्याचा प्रयत्न हा सुरू आहे का, अशाही दबक्या आवाजामध्ये चर्चा सुरू आहेत. आणि हे सगळं करत असताना एकनाथ शिंदे यांना कॉर्नर करण्याचा प्रयत्न सुरू आहे का, अशाही चर्चा सुरू झालेल्या आहेत. त्यामुळे ज्यावेळेला एकनाथ शिंदे म्हणतात की शिंदेंना हलक्यात घेऊ नका तेव्हा तो रोख हा आपण म्हणतो ज्याला जाहीरपणे दिसताना जरी उद्धव ठाकरेंकडे असला तरी तो इन अ वे महायुतीतल्या सुद्धा नेत्यांना दिला जातोय का, याबद्दल सुद्धा चर्चा ही सुरू झालेली आहे. अर्थात आज मी जसं मगाशी अगदी सुरुवातीला म्हटलेलं होतं की ही मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांसंदर्भातली आजची ही बैठक होती, ज्याच्यामध्ये मुंबईतले आमदार खासदार हे सगळे तिथे उपस्थित होते, वेगवेगळे पदाधिकारी उपस्थित होते. पण त्याच वेळेला भाषणामध्ये शिंदेंनी केलेला हा उल्लेख आहे जो केलेला पहिला उल्लेख नाहीये. गेल्याच आठवड्यामध्ये राजन साळवी हे शिंदेंच्या शिवसेनेमध्ये त्यांचा प्रवेश झाला, त्याही वेळेला एकनाथ शिंदेंनी म्हटलेलं होतं की शिंदेंना हलक्यात घेऊ नका. त्या आधीच्या सुद्धा काही कार्यक्रमांमध्ये शिंदेंनी हे बोलून दाखवलेलं आहे. त्यामुळे शिंदे काही गोष्टी या सायलेंटली करतात असंही म्हटलं जात आहे, प्रति सरकार चालवतायत असेही दावे केले जात आहेत आणि त्याच वेळेला हे त्यांचे इशारे देणं सुद्धा सुरू आहे. हे इशारे जर भाजपकडे असतील तर भाजप सुद्धा याला कसा काउंटर करणार हेही बघायला हवं. नेते जे माध्यमांसमोर येऊन देताना बाईट देत आहेत त्या प्रतिक्रिया पूर्णतः वेगळ्या असतात आणि मागे मात्र वेगळ्या घडामोडी या घडत असतात, त्यामुळे त्याबद्दलचं सुद्धा विश्लेषण हे तुम्ही आम्ही तुमच्यासमोर ठेवतच राहणार आहोत. तर या आजच्या दिवसभरातल्या महाराष्ट्रातल्या काही प्रमुख राजकीय घडामोडी होत्या. जसं आपण मगाशी एक बातमी पाहिलेली होती ती म्हणजे सुप्रिया सुळे मस्साजोगला गेल्या, तर त्याबद्दलची भाषणं असतील, आता शिंदेंचं भाषण असेल, या सगळ्या संदर्भातली जी भाषणं आहेत ते तुम्हाला Mumbai Tak च्या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह सेक्शनमध्ये पाहायला मिळतील. तसंच त्याबद्दलचं वेळोवेळी विश्लेषण सुद्धा झालेलं आहे, सो तेही तुम्हाला लाईव्ह बुलेटिन पाहता येतील आणि व्हिडिओ सेक्शनमध्ये सुद्धा वेगवेगळे तुम्हाला माहितीपूर्ण व्हिडिओज जे आहेत ते पाहता येणार आहे. त्यामुळे Mumbai तकचं यूट्यूब चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब जरूर करा आणि Mumbai Tak डॉट इन आमची वेबसाईट आहे त्यालाही भेट देऊ शकता. हे लाईव्ह पाहिलं त्याबद्दल धन्यवाद.